अहिल्यानगर जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार यावर्षी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेंडी या विद्यालयाचे प्राचार्य दिलीप रोंगटे सर यांना नुकताच प्रदान करण्यात आला. याचे औचित्य साधून डॉक्टर अनंत घाणे यांनी विद्यालयात प्राचार्य रोंगटे सर यांचा सत्कार व अभिनंदन केले. आपल्या बालमित्राला मिळालेला हा पुरस्कार खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाची पोचपावती आहे. शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाची चमक दाखवत श्री रोंगटे सर यांनी प्रदीर्घ सेवा केली आहे. समाजातील गोरगरीब मुलांना सतत मदत करणे, त्यांना दत्तक घेणे, शालेय प्रवाहात आणणे या सगळ्यांचा परिपाक म्हणजे हा पुरस्कार आहे. प्राचार्य रोंगटे यांचे कार्य प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन डॉक्टर घाणे यांनी केले आहे. आपल्या मनोगतात प्राचार्य रोंगटे यांनी पुरस्कार हा उद्देश नसून शैक्षणिक कार्याचा ध्यास आणि परिसरातील शैक्षणिक स्तराचा विकास हाच उद्देश असल्याची भावना व्यक्त केली. यावेळी साम्रदगावचे सरपंच दिलीप रगडे, सामाजिक कार्यकर्ते मारुती बांडे, बारीगावचे सरपंच भोरू खाडे, अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य तुकाराम खाडे, भीमाशेठ अवसरकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते प्राचार्य दिलीप रोंगटे सर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री हौशीराम खताळ sir, Shri Ganesh Gawandi sir, Shri Sandeep Kale sir, Shri Namdev Bande, Shri Lande sir, Shri Raju Bande sir, Shri Anil Khade इत्यादी उपस्थित होते.
खास सहकारी म्हणजे शाळेतले मित्र. आम्ही शाळेमध्ये एका आश्रमशाळेचे विद्यार्थी. आश्रमशाळेमध्ये असताना दिलीप रोंगटे सर यांना घेऊन त्यांच्या पाठोपाठ आम्ही जे त्यांचा आदर्श घेऊन पुढे शिकत राहिलो. ते दिलीप रोंगटे सर आज इथं प्राचार्य होऊन आणि त्यांना जो आदर्श पुरस्कार मिळाला, हा सर्वात मोठा आमच्या आदिवासी तालुक्याच्या आणि ग्रामीण भागाच्या भूषाव बाब आहे. तर असेच पुरस्कार मिळून अद्ययावत इमारत आणि अद्ययावत जे शिक्षण आणि पिढी यासाठी त्यांचं कायम योगदान राहील आणि रिटायर झाल्यानंतरही त्यांनी शैक्षणिक क्षेत्राकडे मुलांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून ज्या अडचणी येतील त्या सोडवण्याचं काम करावं असे मी रोंगटे सरांना विनंती करतो. आणि विशेष म्हणजे जे आम्ही जे प्रेम आहे, एक राजकीय नाही आहे, हे आमचं शालेय प्रेम आहे आणि शेवटपर्यंत आमचं ते शालेय प्रेमच राहील. याच्यात कुठेही राजकीय द्वेष निर्माण होणार नाही असं मला वाटतं.
न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.
आणि आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही पुन्हा त्यांचं एकदा हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज माझ्या सत्काराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या परिसराचे नेते आणि समाजाची वेगवेगळ्या माध्यमातनं सेवा करणारे आमचे शालेय मित्र अनंतराव घाणे, त्याचबरोबर बारीगावचे सुपुत्र, बाजार समितीचे सदस्य सन्माननीय खाडेसाहेब, आमचे गावकरी भाऊबंद, सामरत गावचे माजी उपसरपंच मारुती बांडे, सामरत गावचे माजी सरपंच दिलीपराव रगडे, पवार भाऊ, त्याचबरोबर बारीगावचे माजी सरपंच भोरू खाडे, माझे सहकारी खताळ सर, गवंडी सर, अवसरकर, अनिल खाडे, आपण सर्वांनी माझा या ठिकाणी यथोचित असा सत्कार केला, त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि खास करून या सत्कारासाठी आपण वेळ दिलात त्याबद्दल आपल्याला धन्यवादही देतो. खऱ्या अर्थानं हा जो सत्कार मला या ठिकाणी, आपला सॉरी, पुरस्कार जो मला मिळालेला आहे, हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून या परिसरातील सर्व जनतेचा आहे. हे काम करत असताना माझ्या विद्यालयातील शिक्षक मंडळी असेल, माझ्या विद्यालयातील विद्यार्थी असतील आणि परिसरातील सर्वच नेते मंडळी असतील, पालकवर्ग असेल, समाजसेवक असतील, या सगळ्यांचा न कळत, कळत न कळत माझ्या कामामध्ये हातभार लागत असतो. आणि म्हणून जिल्हा मंडळानं, जिल्हा मुख्याध्यापक संघानं हे कर्तव्य पाहून, हे कार्य पाहून हा पुरस्कार मला दिलेला आहे. तर मी असं काही मानत नाही का हा माझा एकट्याचाच पुरस्कार आहे, तर संपूर्ण परिसराचा हा पुरस्कार आहे. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.